नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की गणपतीच्या पूजेत तुळस का वापरली जात नाही. चला तर मग सुरू करूया. पौराणिक कथेनुसार राजा धर्मात्माची कन्या तुळस ही लग्नाच्या इच्छेने तीर्थयात्रेवर निघाली. तीर्थयात्रेदरम्यान तुळशीने पाहिले की गणेशजी गंगेच्या किनाऱ्यावर तपस्या करत होते. पौराणिक कथेनुसार भगवान तपस्येत विलीन होते. त्यांच्या शरीरावर चंदन लागले होते, गळ्यात रत्नांची माळ होती, कमरेत रेशमाचे पितांबर गुंडाळलेले होते. ते एका सिंहासनावर बसून तपश्चर्या करीत होते. गणपतीचे ते सुंदर स्वरूप पाहून तुळशी मंत्रमुग्ध झाली. तिने त्यांच्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त करत गणपतीची तपस्या भंग केली. भगवान गणेश ते पाहून संतप्त झाले. तुळशीचे हे कार्य अशुभ असल्याचे वर्णन केले. तुळशीचा हेतू जाणून घेतल्यानंतर ते म्हणाले की मी ब्रह्मचारी आहे आणि त्यांनी लग्नाचा प्रस्ताव फेटाळून लावला. हे ऐकून तुळशी संतापली. तिने भगवान गणपतींना शाप दिला की तुझे एक नाही दोन विवाह होतील. यावर भगवान गणेशांनी तिला शाप दिला, तुझे लग्न एका राक्षसासोबत होईल. हे ऐकून तुळशीने गणेशांची माफी मागितली. तेव्हा गणेशजी म्हणाले, तुझे लग्न शंखचूर नावाच्या राक्षसाशी होईल, पण तू रोपाचे रूप धारण करशील. ते म्हणाले, कलियुगात तुळशी जीवन आणि मोक्ष देणारी असेल, पण तुझा वापर माझ्या पूजेत निषिद्ध असेल. त्यामुळे गणपतींच्या पूजेत तुळशीचा वापर केला जात नाही. तुळशी वनस्पती हिंदू धर्मात सर्वात पवित्र वनस्पती मानली जाते. हे पूजेच्या साहित्यात वापरले जाते. तुळस ही भगवान विष्णूंची आवडती आहे, त्यामुळे तुळशीशिवाय त्यांची पूजा अपूर्ण मानली जाते.